नमस्कार, मी डॉक्टर कीर्ती. उन्हाळा आला की अग्नी मंदावतो, भूक लागत नाही, भूक मंदावते. तर अशा वेळेस उन्हाळ्यातच उपलब्ध असलेले रानमेवा आणि ते म्हणजे जांभूळ आणि करवंद. तर या भागात आपण त्याचेच उपयोग पाहणार आहोत. जांभूळ हे मुळातच थोडंसं तुरट असतं, परंतु हे मधुमेहावर खूप छान काम करतं. त्यासाठी जांभळाच्या बिया या उन्हात वाळवाव्यात आणि त्याची पावडर करावी. अशी ही पावडर रोज एक चमचा घेतली तर मधुमेहाच्या रुग्णांसाठी त्याच्यातली रक्तातील साखर कमी होण्यासाठी ते खूप छान मदत करतं, परंतु हे तज्ज्ञ वैद्यांच्या सल्ल्यानेच घ्यावं. आणि दुसरं म्हणजे करवंद. करवंद हे भूक वाढवण्याचं काम करतं, म्हणजे काय, रुची आणण्याचं काम करतं. आणि दुसरं म्हणजे आपलं हिमोग्लोबिन ते वाढवतं. ज्यांचं हिमोग्लोबिन खूप कमी आहे अशा लोकांनी करवंद रोज खावे. त्यासोबत करवंदाचं लोणचं करू शकता, करवंदाचा सिरप घेऊ शकता किंवा करवंदाचा रस करूनही तुम्ही खाऊ शकता, ज्याने तुमचं हिमोग्लोबिन नक्की वाढेल. तर खाताय ना तुम्ही मग जांभूळ आणि करवंद? असंच रोज खा आणि तुमचं आरोग्य जपा. अशीच नवीन नवीन माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.